6 मे 2025 रात्री सुमारास मध्यरात्रीच्या दरम्यान म्हणजेच 1 वाजून 5 मिनटं ते 1 वाजून 11 मिनटं या 7 मिनिटामध्ये दहशतवादी जी ठिकाणं होती ती जवळजवळ 9 ठिकाणं भारतीय लष्कराकडून एअर स्ट्राईकद्वारे उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. आणि या 9 ठिकाणामध्ये जवळ जे भारतावरती महत्त्वाचे हल्ले करणाऱ्या ज्या काही संघटना होत्या त्यांचे मुख्यालय इथे होते आणि यालाच OPRATION SINDOOR असं नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुचवलेलं होतं. आणि खरंच हे नावच खूप बोलकं आहे. आणि या OPRATION SINDOORमुळे ज्या काही महिलांची धर्म विचारून त्या महिलांसमोर त्यांच्या नवऱ्याची हत्या केली होती धर्म विचारून, तर त्यांच्यावरती कुठंतरी थोड्याफार प्रमाणात न्याय झाला आहे असं म्हणता येईल. सर्वात प्रथम भारतीय सैन्याचे आणि भारतीय सैन्याचे नेतृत्व करणारे जे काही कमांडर असतील, कर्नल असतील, सैन्य प्रमुख असतील, त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांना जय हिंद माझ्याकडून. आणि तुम्हीसुद्धा खाली कमेंटमध्ये जय हिंद लिहा. आणि आता सकाळी म्हणजे बुधवारी 7 मे रोजी सकाळी 10 वाजता तिन्ही लष्कर प्रमुखांची प्रेस कॉन्फरन्स होती, त्याच्यामध्ये विक्रम मिस्री हे सुद्धा होते. त्यानंतर एक कर्नल Sofia Qureshi ज्या आर्मी लष्कराच्या कर्नल आहेत आणि त्यानंतर व्योमिका सिंग ज्या एअरफोर्सच्या कर्नल आहेत, तर ह्या सर्वांनी हल्ला कसा घडवून आणण्यात आला, एअर स्ट्राईक कशी केली याची माहिती दिलेली आहे. आता याच्यामध्ये ज्या आर्मी कर्नल Sofia Qureshi आहेत तर त्यांच्याबद्दल ज्यांनी महत्त्वाची कामगिरी काल OPRATION SINDOORमध्ये पार पाडलेली आहे आणि त्यांनी सकाळी ही प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती दिली की कशा पद्धतीने OPRATION SINDOOR हे पार पाडलं आणि 9 जी दहशतवादी अड्डे होते त्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. तर या Sofia Qureshi कोण आहेत आणि त्यांचं शिक्षण कुठून झालं, त्या मूळच्या कुठल्या राज्याच्या आहेत याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप स्वागत करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर Sofia Qureshi ह्या मूळ गुजरातमधल्या वडोदरा इथल्या आहेत. 1999 म्हणजेच वयाच्या 17व्या साली त्या लष्करामध्ये तैनात झालेल्या होत्या. शॉर्ट सिव्हिल सर्व्हिसेस जे असतं SCSC याच्या थ्रू त्यांची नियुक्ती झालेली होती आणि त्यानंतर आर्मड फोर्समध्ये त्यांनी ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांना लेफ्टनंट या पदावरती भरती करून घेण्यात आलेलं होतं आणि तेव्हापासून त्या कारभार सांभाळत आहेत. आत्ता सध्या त्यांचं वय 35 वर्ष आहे. भारताच्या इतिहासात हे पहिल्यांदाच झालेलं आहे की एक दोन लेडीजनं म्हणजेच की आर्मी कर्नल Sofia Qureshi आणि हवाई दलाच्या कर्नल ज्या ह्या होत्या व्योमिका सिंग ह्यांनी पत्रकार परिषदेमध्ये ऑपरेशनची माहिती दिलेली आहे. तर Sofia Qureshi ह्या आर्मीमध्ये सध्या कर्नल पदावरती कार्यरत आहेत. मूळच्या त्या गुजरात वडोदरामध्ये आहेत आणि शांतता मोहिमेमध्ये सुद्धा त्या सक्रिय आहेत. आता भारताकडून ज्या संयुक्त राष्ट्रांची शांतता परिषद शांतता मोहीम राबवली जाते त्याच्यासाठी भारताकडून जे पथकं पाठवले जातात त्याचं नेतृत्वसुद्धा Sofia Qureshi करत असतात. 2006मध्ये Sofia Qureshi या कांगो शांतता संयुक्त राष्ट्राच्या कांगो शांतता मोहिमेचा सुद्धा भाग होत्या. गेल्या 6 वर्षापासून त्या सतत शांतता मोहिमेमध्ये सक्रिय आहेत. Sofia Qureshi यांची बायोकेमिस्ट्रीमध्ये पदवी आहे. त्यानंतर त्यांचे जे आजोबा आणि वडील होते ते सुद्धा सैन्यात होते आणि त्यानंतर Sofia Qureshi यांचे जे लग्न आहे ते मेकॅनाइज इन्फेंट्री लष्कराचे प्रमुख मेजर तयद्दीन कुरेशी यांच्यासोबत झाले आणि त्यांना एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे समीर कुरेशी. तर अशा पद्धतीने सैन्य दलाचा वारसा किंवा देशसेवेचा वारसाच त्यांच्या कुटुंबाला आहे असं म्हणता येईल. Sofia Qureshi ह्या 2010पासून शांतता मोहिमेमध्ये सहभागी आहेत. पंजाब सीमेवरती झालेल्या ऑपरेशन पराक्रम याच्यामध्ये त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना General Officer Commanding in Wing याच्यातर्फे सुद्धा प्रशंसापत्रक मिळालेले होते. त्यानंतर दक्षिण भारतामध्ये जेव्हा पूरस्थिती निर्माण झालेली होती त्यावेळेससुद्धा त्यांना Signal Officer Commanding in Chief यांच्याकडून प्रशंसापत्रक मिळालेले होते. पुण्यामध्ये त्याचबरोबर पुण्यामध्ये झालेल्या 18 देशांच्या संयुक्त लष्करी सरावाचे म्हणजेच फोर्स 18 या तुकडीचे भारतीय लष्कराच्या ज्या तुकडी 40 सदस्यांची तुकडी होती त्याचे नेतृत्वसुद्धा Sofia Qureshi यांनी केलेले आहे. आणि त्याचबरोबर बहुराष्ट्रीय संयुक्त राष्ट्रांचे जे काही सराव होत असतात त्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या भारतीय लष्करातील त्या पहिल्या महिला सदस्य आहेत. आपण पाहतच आलेलो आहोत की सैन्य दलामध्ये पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये कुठलाही भेदभाव केला जात नाही. दिवंगत बिपिन रावत यांनी सुद्धा एका पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं होतं की सैन्यामध्ये पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये कुठलाही भेदभाव केला जात नाही, पुरुष आणि स्त्री यांना समान संधी उपलब्ध करून दिली जाते. आणि Sofia Qureshi यांना या जबाबदाऱ्या दिल्या आहेत किंवा त्या आज या पदावरती आहेत याच्यासाठी म्हणजे त्या महिला आहेत हे कारण नसून त्यांच्यामध्ये ते नेतृत्व गुण आणि जबाबदारी पार करण्याची जिद्द चिकाटी हे गुण आहेत, त्यामुळे आज त्यांच्याकडे मोठमोठ्या ऑपरेशन्सच्या जबाबदाऱ्या दिल्या जातात. ज्यावेळेस OPRATION SINDOOR पार पाडलं आणि सकाळी 10 वाजता तिन्ही दल जे फोर्सेस आहेत त्यांची पत्रकार परिषद होती, त्याच्या अगोदर की 2 मिनिटाचा व्हिडिओ दाखवण्यात आला होता की कशा पद्धतीने OPRATION SINDOOR पार पाडलं. आणि त्यानंतर ह्या ज्या लेडीज आहेत म्हणजे ह्या ज्या अधिकारी आहेत, लेडी अधिकारी आहेत, त्यांनी पूर्ण सांगायला सुरुवात केली. तर त्यावेळेस खरंच म्हणजे एक असा गर्व वाटत होता आणि आश्चर्यसुद्धा वाटत होतं की आज एवढे मोठे काम किंवा एवढे मोठे ऑपरेशन <clears throat> success करण्यासाठी महिलांचाही तितकाच योगदान आहे. म्हणजे खरंच कुठंतरी स्त्री पुरुष समानता आपल्याला इथून दिसते आणि <clears throat> स्त्रियांनी आज मोठमोठ्या ठिकाणी जाऊन काम करणं ही खरंच एक कौतुकाची आणि अभिमानास्पद बातमी आहे. आज लष्कराचं अधिकारी असणं, कर्नल असणं किंवा त्या ठिकाणी मोठ्या पदावर जाऊन बसणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि ऑपरेशन सिंदूरबाबत पुन्हा एकदा सैन्य दलाचे खूप खूप अभिनंदन. पुन्हा एकदा जय हिंद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिन्ही लष्कर म्हणजे लष्करामध्ये जे कोणी काम करतं त्यांच्यासाठी म्हणजे माझ्या पार म्हणजे हृदयापासून संवेदना म्हणा किंवा सपोर्ट म्हणा, खूप खूप इज्जत मला सैन्याबद्दल आहे. कारण आमच्या घरातसुद्धा बरेचसे सैन्यामध्ये माणसं आहेत. माझे वडील, चुलते, आजोबा, दुसरे चुलते, हे सगळे सैन्याचा वारसा आमच्या घरीसुद्धा आहे. त्यामुळे अशी काही जेव्हा गोष्ट होते किंवा सैन्याची बातमी जेव्हा लष्करातली लोकांची बातमी जेव्हा टीव्हीला येते तेव्हा खरंच मलासुद्धा खूप अभिमान वाटतो. आणि त्यामुळे Sofia Qureshi यांच्याबद्दल मला खूप अभिमान आणि त्यांचं खूप असं कौतुक करावं वाटतंय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून भारताच्या ज्या रणरागिणी आहेत, ज्या बायका आहेत की ज्या खूप मोठ्या मोठ्या हुद्द्यांवर काम करत आहे, त्यांच्याबद्दलची माहिती जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचेल आणि ती उत्स्फूर्तता किंवा ती जी आपल्याला गट्स असतात ते आपल्या महिलांना मिळतील. आणि आत्ता सध्या ज्या काही महिला आहेत ज्या सोशल मीडियावरती वेळ वाया घालवतात किंवा अनेक काही गोष्टी करतात, तर त्यांनासुद्धा याच्यातून काहीतरी भेटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे OPRATION SINDOORसाठी सिंदूरमुळे जे काही मेलेले माणसं आहेत किंवा जे काही त्या हल्ल्यामध्ये जखमी झाले पहलगाम हल्ल्यामध्ये, त्यांना त्यांच्या मनाला शांती भेटेल हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना.